जागृती करायची. कारण बाबांनो, ते नाटक असं की बघा, शेतकरी बाप हा रात्रंदिवस शेतीमध्ये काबाड कष्ट करतो, पण मुलांचं शिक्षण परिपूर्ण करतो. काय तर मुलगा कुठं मुंबईला, काय तर पुण्याला, असं लांब लांब सिटीत मुलाला शिकायला टाकतो आणि ते मुलं घरी आल्यानंतर शंभर टक्के पैकी पंच्याहत्तर टक्के मुलं बाप अंगाचं शर्ट बदलत नाही किंवा पायात पायतान घेत नाही, पण मुलाचं शिक्षण बराबर करतो. मुलाला अँड्रॉइड मोबाईलच घेतो, मुलाला बुलेटच घेतो, पण बायामध्ये बापाचे चप्पल सुद्धा राहत नाही. आता त्या दर्जा आपण एक छोटूस नाटक, तुम्ही सगळे माझे मुलं,
चालेल.
तुम्ही सगळे माझे मुलं.
हो, मी तुमच्या आजोबा रे.
ए, आमचा आजोबा होतो का म्हणजे माझा बाप होतो का? रे
नाही रे, तुझा बाप नाही होता, तू जायचा नवरा होतो.
ए, यायला आता बायको
एक अर्धी पोरगी असन घेना करून.
आनंद मला कुत्र्यासारखी.
नाही
तू माझी बायको रे.
नाही, एवढा जाडा मोठा नवरा नाही.
नाटक करायचं आपल्याला.
खरंच होऊन जाईल.
हा, शिकलेले असतात, यांना सकाळी उठण्याची सवय नाही. कोणी बारा वाजता उठतो तर कोणी एक वाजता उठतो. उठताच तो आज उठला की पोरांकडे बघतो असा, आणि मग पोरांना पहिला शब्द, का रे पोरांनो,
काय रे पप्पा,
अरे उठा ना रे, अरे मला मळ्यात जायचं ना रे,
का बर रे भाऊ? तिकडे शिलक, आम्हाला कॉलेजमध्ये जायचंय.
तुमच्या आईला आराम
एवढ्याशा पोराने काय केलं होतं? हे पोरगा आता रडू राहिलं.
मम्मी, मम्मी,
काय करू? घबराय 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 घबराय.
ए मम्मी, दुदू, मम्मी दुदू,
तू तू कसं काय बाजू हे नाटक होते, तू तू कसं काय बाजू?
ए दुदू.
ये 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 बरं झालं.
मम्मी, ओ मम्मी, बुंड धुवून दे.
करायला घरात सुख नाही, दारात सुख नाही, म्हणून काय म्हटलं गेलं?
काय म्हटलं गेले?
रातीन कामा गायच घामा
घामा करत रंगत न पाणी,
शेतकरी करत रंगत पाणी,
शेतकरी करत रंगत न पाणी,
करत रंगत पाणी,
सावकार करतच व्यापार
आयता माल ना धनी,
काय शेत सावकार करतच व्यापार
आयता माल ना धनी,
तो बी तूप संग खातच पोया भोया, त्या बी तूप संग खातच पोया
मला शेतकरी मला शेतकरी भोया, शेतकरी राजा भोया, याला कोणी बी कामच गया, मन शेतकरी राजा भोया, याला कोणी बी कामच गया,
शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया, मला शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया.
भाऊ,
अहो म्हणा शेतकरी राजा भोया, रातीन कर सावकया, यांना शेती मारा तीस बाया, याले कोणा नाही कंटाळा. मना शेतकरी राजा भोया, यांना कोणी बी कापस गया. मना शेतकरी राजा भोया, यांना कोणी बी कापस गया.
शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया. मला शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया.
मना शेतकरी राजा भोया, यांना कोणी बी कापस गया. मना शेतकरी राजा भोया, यांना कोणी बी कापस गया.
शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया. मला शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया.
दुसऱ्या कडव्यात कवी करताने काय म्हटलं?
काय म्हटलेलं?
मला त्यांना भाऊ इकाले जास, त्याला पुकारस भाव.
अहो दलाल पुकारस भाव.
काय का कपाशीनं गाड मार्केटले ग, जोपर्यंत घरमा कपाशी रास तोपर्यंत कपाशीना भाव जास्त, आणि एक वेळा कपाशीना भाव उतरी घ्या म्हणजे काही बजेटिंग शेतकरी सांगत नाही हो, पुन्हा महिना मा एक सूत, दुसरा महिना एक सूत, अशा अशा भाव कमी झाला म्हणजे शेतकरी नाराज.
जास्त. हा.
मग तो त्या ठिकाणी जाऊन काय करतो? मला त्यांना भाऊ इकाले जास, पुकारस भाव,
दलाल पुकारस भाव. अहो दलाल पुकारस भाव.
आहो त्याला पुकारस भाव,
अहो दलाल पुकारस भाव.
गाड्या सोडी सन बट्टस बाजूले नुसतं विचार, आहो गाड्या सोडी सन बट्टस बाजूले नुसतं विचार, तठे दोन दोन दिन खासदाया मना शेतकरी भोया, तठे दोन दोन दिन खासदाया शेतकरी भोया,
निस्ता विचार तस नाव. निस्ता विचार तस नाव. मला शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया. मन शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया.
मना शेतकरी राजा भोया.
याला कोणी बी कापस गया.
नामदेव सांगे राहू नका मागे, विचार करा तुम्ही पक्का,
हो विचार करा तुम्ही पक्का.
अहो विचार करा तुम्ही पक्का,
हो विचार करा तुम्ही पक्का.
कोणा पुढारी चक्रा मारतस,
एकदा मारिया शिक्का.
अहो कोणा पुढारी चक्रा मारतस,
एकदा मारिया शिक्का.
तो बी निवडी सण राजा झाया मना शेतकरी भोया, तो बी निवडी सण राजा झाया मना शेतकरी भोया,
राजा झाया शेतकरी भोया. मना शेतकरी राजा भोया त्याला कोणी बी कापस गया. मन शेतकरी राजा भोया याला कोणी बी कापस गया.
मना शेतकरी राजा भोया, यांना कोणी बी कापस गया, मना शेतकरी राजा यांना कोणी.
भोया याला राजा भोया याला कोणी बी कापस गया.